प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही स्वर अविनाशी म्युझिक अकॅडमी आणि नादब्रह्म संगीत गुरुकुल यांच्यातर्फे चौदा एप्रिल रोजी गोविंदराव टेंबे सभागृह इथं गुरुवंदना महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. नादब्रह्म संगीत गुरुकुल यांच्यातर्फे चौदा एप्रिल रोजी गोविंदराव टेंबे सभागृह इथं गुरुवंदना महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी उपस्थित राहणार आहेत. तसंच यावर्षीचा नादब्रह्म जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ गायक अशोक कुलकर्णी, ज्येष्ठ तबलावादक वामनराव मिरजकर यांना देण्यात येणार आहे. डॉक्टर आनंद धर्माधिकारी यांच्या स्वरचित बंदिशीचे आनंद स्वर या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. नादब्रह्म संगीत गुरुकुलच्या बासरीवादकाचं बासरीवादन तसंच डॉक्टर आनंद धर्माधिकारी स्वरचित निवडक बंदिशीचं गायनही होणार आहे. या कार्यक्रमामध्ये पुण्यातील प्रसिद्ध गायक पंडित रघुनंदन पणशीकर यांचं शास्त्रीय गायन होणार आहे. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक डॉक्टर आनंद धर्माधिकारी, बासरीवादक अमोल राबाडे यांनी केले. तरी संगीत रसिकांनी या महोत्सवाचा आस्वाद घ्यावा असं आवाहन संयोजक अमोल राबाडे यांनी पत्रकार परिषदेत केले.